नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 31/1/2025 आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवक आहे ती पण आवक स्थिर आहे. आवक फक्त 230 गाड्याची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल महाराष्ट्रातील काही बाजार समितीमध्ये थोडे का होईना बाजारभावामध्ये वाढ पाहायला भेटलेली आहे आणि आपल्या सोलापूर बाजारभावामध्ये कालची परिस्थिती स्थिर होती, परंतु आजच्या बाजारभावामध्ये थोडी सुधारणा झालेली दिसून होते आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवक 230 गाड्याची झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एक नंबर बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. तर एक नंबर बाजारभाव 28 रुपये ते 29 रुपये दरम्यान काही वक्कल केलेले आहेत आणि सरासरी एक नंबर बाजारभाव 27 रुपये आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. आणि काही वक्कल तर 31 ते 32 रुपयापर्यंत लाल कांद्याचा गेलेला आहे. आणि हरण्या गरवा जो आहे सोलापूरमध्ये तो 34 रुपये ते 35 रुपयामध्ये काही वक्कल केलेला आहेत. आणि एक नंबर बाजारभाव पाहिला असता 30 रुपयापासून ते 31 रुपयापर्यंत आज हरण्या गरवाचा आज बाजारभाव होता. आणि पुन्हा फुरसुंगी आज सोलापूर मार्केटमध्ये जो 30 रुपयापासून ते 32 रुपयापर्यंत काही वक्कल विकले गेलेले आहेत. आणि लाल कांदा जो 2 नंबर आहे ते 25 रुपयापासून ते 23 रुपयाच्या दरम्यान विकले गेलेला आहेत. आणि जो गोल्टा गोल्टी आहे 1000 रुपयापासून सुरुवात झालेली आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि उद्या सकाळी ठीक 10 वाजता आपण सोलापूर मार्केटमधून लाईव्ह लिलाव दाखवणार आहे. तर जे शेतकरी लाईव्ह लिलाव आहे ते बघायचं असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.